आज आपण पाहणार आहोत की असे कोणकोणते मराठी कलाकार आहेत ज्यांनी लग्नानंतर घटस्फोट घेतला. पहिला नंबर सई ताम्हणकर आणि अमेय गोसावी. 3 वर्षाच्या नात्यानंतर त्यांनी लग्न केले होते, परंतु काही कारणास्तव या दोघांचा घटस्फोट झाला. दुसऱ्या नंबरवर आहे स्वप्नील जोशी. याचा 2005मध्ये अपर्णा जोशी याच्याशी प्रेमविवाह झाला होता, परंतु काही कारणास्तव 2009मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. शर्मिष्ठा राऊत, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत हिचे लग्न अमेय निपाणकर याच्याबरोबर झालं, परंतु त्यांचा संसार फार काळ टिकू शकला नाही. लग्नानंतर काही दिवसातच त्यांचा घटस्फोट झाला. रुपाली भोसले, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री रुपाली भोसले हिचं लग्न मिलिंद शिंदे यांच्याशी 2012मध्ये झालं, परंतु काही कारणास्तव यांच्यात देखील घटस्फोट झाला. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि शशांक केतकर. होणार सून मी या घरची फेम अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता शशांक केतकर खऱ्या आयुष्यात देखील विवाह बंधनात अडकले, परंतु काही दिवसातच शशांक आणि तेजश्री यांच्या मतभेदामुळे त्यांचा घटस्फोट झाला. महेश मांजरेकर, प्रसिद्ध मराठी अभिनेते महेश मांजरेकर यांचा देखील घटस्फोट झाला होता. त्यांच्या पहिल्या पत्नीचं नाव दीपा असं आहे. नंतर त्यांनी अभिनेत्री मेधा मांजरेकर यांच्याशी दुसरं लग्न केलं. गिरीश ओक, अग्गबाई सासूबाई फेम अभिनेते गिरीश ओक यांचं देखील खऱ्या आयुष्यात दोनदा लग्न झालंय. गिरीश ओक यांच्या पहिल्या पत्नीचं नाव पद्मश्री पाठक असं होतं. पियुष रानडे यांचे देखील खऱ्या आयुष्यात देखील दोनदा लग्न झालं. त्यांच्या पहिल्या पत्नीचं नाव शाल्मली टोळे असून 2010मध्ये पियुष आणि शाल्मली विवाह बंधनात अडकले. बॉस मराठी फिल्म अभिनेत्री स्मिता गोंदकर हिचे लग्न सिद्धार्थ बंठिया याच्यासोबत झाले, परंतु त्याचे हे लग्न खूप काळ टिकू शकले नाही. त्याचबरोबर बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री रेशमी टिपणीस हिचे लग्न प्रसिद्ध अभिनेते संजीव शेठ यांच्याशी झालं, पण ते तब्बल 11 वर्ष नात्यात होते आणि त्यानंतर 2004मध्ये त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि बघत राहा Marathi Review.